Marathi bhashan Karmaveer Bhaurao Patil. 1. सर्वांना माझा नमस्कार. 2. माझे नाव आदित्य आहे. 3. आज 22 सप्टेंबर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती. 4. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. 5. आईचे नाव गंगाबाई असे होते. 6. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी झाला. 7. महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर ही उपाधी दिली. 8. 1959मध्ये पद्मभूषण हा भारताचा तिसरा सर्वोच्च नागरी सन्मान त्यांना मिळाला. 9. समाज सुधारण व शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी खूप मोठे कार्य केले. 10. अशा थोर व्यक्तीचा अंत 9 मे 1959 रोजी झाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.